नमस्कार no, मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष मी आता ठाण्यातल्या था कळवा हॉस्पिटलला आहे आणि कळवा हॉस्पिटलच्या धर्मवीर दिघे हृदय रोग व मूत्रविकार उपचार केंद्र जे आहे तिथे असं म्हटलं जातं की ठाण्यात गरिबांचे ऑपरेशन पाच आणि सात हजार रुपयात होतात दोन दिवसापूर्वी सावित्री गौंड या आपल्या मानपाड्याच्या एका महिलेचं इथे एन्जिओप्लास्टिक झाली आणि एनजिओप्लास्टिक झाल्याच्या नंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोळी आहे गोळी असते रक्तपात्र करायची की याच्या गोळ्यांमध्ये नाहीच आहे म्हणजे ती देण्यातच नाही आली याच्यावर दिली पण ती एक्सप्लेन नाही केली त्या लोकांना आणि त्याच्यामुळे तो औषध न घेतल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीला कळवा हॉस्पिटलचं म्हणतोय जे गरिबांचं हॉस्पिटल आहे जिथे औषधं देखील मोफत दिले जातात पेशंट गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाकडनं दहा हजार रुपयाची औषधं मागवण्यात आली बिल मागे आणि दहा हजार रुपयाची औषधं मागितल्याच्या नंतर दोन आत त्यांना सांगितलं की त्यांचा पेशंट गेलेला आहे मी आता डॉक्टरांशी भेटलो डॉक्टरांचं म्हणणंय की हे जे घडलं ते चुकीचं होते बरोबर ना डॉक्टर औषध नाही मागवलं पाहिजे औषध मागवलं नाही पाहिजे औषध मागवलं गेलं आणि दहा हजार रुपये म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर पण दहा हजार रुपयाची ही औषधं मागवली गेली तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने या पेशंटला हँडल हाताळलं गेलंय त्या ती पद्धतच चुकीची आहे त माझं असं मत आहे की जर असं कळव हॉस्पिटलला ठाण्याच्या होत असेल दहा हजाराच्या औषधं माणूस नेल्याच्या नंतर हे डॉक्टर आहेत की कोण आहेत सर एक मिनिट हो तुम्ही जे बोला ना मेडिसिनच्या ह्याच्याबद्दल ते तुम्ही मला एक्सप्लेन बरोबर आहे तुम्ही आता बोलला नाही मागवले सर औषध मग पेशंटची ट्रीटमेंट चालू होती तेव्हा मागवलं एक मिनिट माग मा? पेशंट गेल्याच्या नंतर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा आणि मला दोन गोष्टी बोलताय मग ती मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं सरळ म्हणाला की आमच्या लोकांनी दुसऱ्या पेशंट पहिली पहिल्यांदा तुम्ही म्हणाला आता तुम्ही म्हणाला की मी ज्यांना ज्यांनी कोणी एक मागवलंय त्याच्यावर कारवाई करतो आता सस्पेंड आम्ही सस्पेंड करणार आता पण सांगतो ज्यांनी कोणी ही मेडिसिन मागवली कारण हा पेशंटचं नाव आणि आड नाव आहे आणि दुसरा पेशंट वेगळा आहे याला ताबडतोब ताबडतोब सस्पेंड करायचं जोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही आणि याची मला काय मला तुम्ही याची आता मोठ्या स्क्रीनवर पहिल्या वेळा याला करण्याची कारवाई सुरू लगेच नाही तिच्या ना